बैल मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये जवळपास 42 गट झाले आणि 42 गटामध्ये 2 गटात सामना झाला. गाडी क्रमांक 28 आणि 29. एकूण गाड्या 44 सेमीसाठी पात्र झाल्या, त्यामध्ये 7 सेमी झाल्या आणि 7 सेमीमध्ये 7 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. आजच्या मैदानातील 7 गाड्यांचा फायनल झाला, त्या फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. तत्पूर्वी आजच्या मैदानामध्ये सुंदर असे झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते पैलवान पप्पू म्हणले माळशिरसकर, आपल्या आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण केलं sharyat adda YouTube channel आदरणीय समीर मतकर, आपले देखील हार्दिक आभार. त्याचबरोबर घोळ तात्या आपले देखील आभार. त्याचबरोबर बाळासाहेब खोमणे आपले देखील आयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक आभार. त्याचबरोबर आजच्या मैदानाला सुंदर असं समायोजन केलं आदरणीय संपत नाना वाघमोडे माळशिरस आणि तुषार नाळे आपले देखील अभिनंदन. आणि आजच्या मैदानाचा फायनलचा पंचाने दिलेला निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 7 वरून आली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न बाळनाथ महाराज बैलगाडा संघटना साकोरा प्रीतम लवान डॉक्टर निकम आसू या गाडीचा बारामती केसरी मैदानामध्ये 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ महाराज प्रसन्न बाळनाथ महाराज प्रसन्न बैलगाडा संघटना साकुरा, साकुराकरांचा आदत किंग मथुर आणि त्याच्या जोडीला पळाला डॉक्टर निकम आसुकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील भव्य दिवस मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश देवा ग्रुप शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूरकरांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सचिन भैया चव्हाण यांचा आदेश आदत किंग स्प्रिंग पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानातील बारामती केसरी 6व्या क्रमांकासाठी पात्र झाले.
आजच्या मैदानातील बारामती केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून आली गाडी ज्योतिबा प्रसन्न RK Gaund साहेब गुणावरे बारामती आणि बाबे प्रसन्न किरण आंधळे नाशिक या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिबा प्रसन्न RK Gaund साहेब गुणावरे बारामतीकरांचा आदत किंग मथुर पळाला आणि त्याच्या मथुर पळाला आणि त्याच्या जोडीला किरण आंधळे नाशिककरांचा आदत किंग नखऱ्या पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
बारामती केसरी सुंदर असं मैदान आज या ठिकाणी बलराज जाधव आणि सागरनाना खुडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आरमान रमजान शेख गाडी खेळ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आरमान रमजान शेख गाडी खेळ यांचा आदत किंग बाजी आणि त्याच्या जोडीला पळाला हेमंत गावडे सोरटेवाडी यांचा मास्तर पळाला. ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
बारामती केसरी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 6 वरून आली गाडी श्री स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव बाल दिगंबर प्रसन्न सुदाम सेठ पवाली कडाव कर्जत या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरनं श्री स्वामी समर्थ अभिजित एंटरप्राइजेस चरेगाव श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली कडाव कर्जत कर्जतकरांचा बदादान आणि त्याच्या जोडीला पळाला सुनील बापू पवार चरेगावकर चरेगाव अक्षय माने यांचा कारगिल पळाला. ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
या ठिकाणी वेळात वेळ काढून आजच्या मैदानामध्ये बारामती सहकारी बँकेचे चेअरमन आदरणीय सचिन सेठ सातव या ठिकाणी उपस्थित झाले. सेठ, आपलं मनपूर्वक स्वागत.